शेतकरी बांधवांनो, आज जो आपण विषय घेणार आहोत तो म्हणजे पूर्णपणे ऑर्गॅनिक पद्धतीने आपल्याला भाजीपाला पीक घेता येईल का? या विषयावर गेल्या तीन चार वर्षांपर्यंत जैविक निविष्ठेची उपलब्धता तुलनेने नव्हती, त्यामुळे पर्याय कमी असल्यामुळे आपल्याला केमिकल वापरणे अनिवार्य होते. पण आता बऱ्याच चांगल्या संस्था आपल्याला जैविक पर्याय उपलब्ध करून देत आहेत. त्यामुळे ऑर्गॅनिक पर्याय काय आहे हे आपण एकदा समजून घेऊ. यामध्ये आपण दोन विषय वेगवेगळे घेऊ. यामध्ये एक आहे जमिनीची सुरक्षा आणि जमिनीचे पोषण, तसेच दुसरा विषय आहे पिकावर किडीचे आणि बुरशीचे नियंत्रण. ज्यावेळेस आपण पीक शेतामध्ये लावतो त्यावेळेस बेसल डोस आपण काय काय देऊ शकतो ते आपण बघू. एक एकर करिता शेत तयार करताना जैविक बेसल डोसमध्ये I P L कंपनीचं ग्रिफिन चार किलो, ज्यामध्ये नत्रस्फुरद आणि पालाश उपलब्ध करून देणारे जीवाणू आहेत. त्यानंतर संजीवनी एक किलो, ज्यामध्ये ट्रायकोडर्मा विरडी ही मित्रबुरशी आहे. तसेच एक किलो फसल रक्षक, ज्यामध्ये स्युडोमोनस फ्लोरोसन्स हा मित्र जीवाणू आहे. एक किलो कालीचक्र, ज्यामध्ये मेट्रायझम ॲनिस्पोली हे मित्रबुरशी आहे. तसेच शंभर ग्राम व्हॅम एच डी, ज्यामध्ये मायकोरायझा आहे. हे सर्व दिल्यास एकाच वेळेस पिकाला अन्नद्रव्यांची उपलब्धता करणे सोपे होते. बुरशीजन्य आजारांपासून संरक्षण देणे असेल आणि जमिनीतून येणाऱ्या कीटकांपासून संरक्षण असेल, तसेच मुळांची सुदृढ वाढ असेल, या गोष्टी सहज साधता येतात. तसेच हे सर्व आपण आपल्या रासायनिक खतांसोबत सुद्धा देऊ शकतो. बेसल डोस हा विषय झाल्यानंतर आपल्याला माहीत आहे पिकाच्या सुरुवातीच्या अवस्थेमध्ये जमिनीतून येणाऱ्या कीटकांची अडचण मोठ्या प्रमाणावर असते, ज्यामध्ये अळी असेल, हुमणी अळी असेल, रसशोषक किडींचे कोश अवस्था असतील आणि इतर अवस्था असतील. ह्या सर्वांचे नियंत्रण मिळवण्याकरता ई पी एन म्हणजेच एक असा सूत्रकृमी जो कीटकांना मारतो, सोल्जर या नावाने प्रति एकर करिता एक किलो तुम्ही देऊ शकता. यामुळे जमिनीतून येणाऱ्या जवळपास सर्व किडींचे नियंत्रण तुम्ही सहज करू शकता. हे आपल्याला ठिबकद्वारे देणे सहज शक्य आहे. आता इथून पुढचा टप्पा अत्यंत महत्त्वाचा आहे, तो म्हणजे नियमित जैविक कीटकनाशक, बुरशीनाशक यांची फवारणी करणे. यामध्ये समजा तुमच्या पिकावर रसशोषक कीड आहे असं समजा आणि बुरशीजन्य आजार आहे, हे दोन विषय तुमच्या पिकांवर आहे असा विचार करा. तर अशा परिस्थितीमध्ये आपल्याकडे काय काय पर्याय आहे, चला बघू.
दमन, ज्यामध्ये बिवेरिया बॅसिना ही मित्र बुरशी आहे, प्रति दोनशे लिटरकरिता पाचशे मिली याचे प्रमाण घ्यायचे. वरुणास्त्र, यामध्ये व्हर्टिसेलियम लिकॅनी ही मित्र बुरशी आहे, प्रति दोनशे लिटरकरिता पाचशे मिली हे त्याचे प्रमाण आहे. मिलडाऊन, ज्यामध्ये बॅसिलस सबटिलिस हा मित्र जीवाणू आहे, प्रति दोनशे लिटरकरिता पाचशे मिली. हे तीनही एकत्र फवारल्यास रसशोषक किडी, अळीवर्गीय कीड आणि बुरशीजन्य आजार यांचे एकाच वेळेस नियंत्रण करता येते. समजा पिकावर आता दुसरी शक्यता बघू की तुमच्या पिकावर अळीवर्गीय कीड आहे आणि बुरशीजन्य आजार आहे. अशा परिस्थितीमध्ये महाअस्त्र, ज्यामध्ये बॅसिलस थुरिंजिएन्सिस हा मित्र जीवाणू आहे, प्रति दोनशे लिटरकरिता एक किलो. दमन, ज्यामध्ये बिवेरिया बॅसिनिया ही मित्र बुरशी आहे, प्रति दोनशे लिटरकरिता पाचशे मिली. मिलडाऊन, ज्यामध्ये आहे बॅसिलस सबटिलस हा मित्र जीवाणू, प्रति दोनशे लिटरकरिता पाचशे मिली. हे एकत्र फवारल्यास अळीवर्गीय कीड आणि बुरशीजन्य आजार योग्य पद्धतीने कंट्रोल करता येतात. आता लक्षात घ्या, यापैकी आठवड्यातून एक जैविक पर्यायाचं कॉम्बिनेशनचा स्प्रे घेणे गरजेचे आहे. असे केल्यास मित्र बुरशी आणि मित्र जीवाणू यांची संख्या प्रचंड वाढते आणि कीड, बुरशीजन्य आजार नियंत्रणात सहज राहतात. आता बघा, या व्यतिरिक्त जैविक पर्यायांमध्ये नियमित जमिनीचे संरक्षण करणे हे सुद्धा गरजेचे आहे. यामध्ये प्रत्येक पौर्णिमेला, बरं आता पौर्णिमेलाच का, तर महिन्यातून एकदा हा त्याचा सांगण्याचा अर्थ आहे. तर प्रत्येक पौर्णिमेला एक एकर करिता एक किलो संजीवनी, ज्यामध्ये ट्रायकोडर्मा विरिडी, तसेच एक किलो फसल रक्षक, ज्यामध्ये सुडोमोनास फ्लोरोसन्स हा मित्र जीवाणू आहे, एक किलो कालीचक्र, ज्यामध्ये मेट्राइझम ॲनिस्पोली ही मित्रबुरशी आहे. हे महिन्यातून एकदा पिकाला नियमित ठिबकद्वारे द्या. त्यामुळे जमिनीतून पिकावर येणारे बुरशीजन्य आजार तसेच इतर कीड सहज नियंत्रणात राहते. अशाच पद्धतीने प्रत्येक अमावस्येला एन पी के कन्सोर्शिया, ज्यामध्ये नत्र, स्फुरद, पालाश हे अन्नद्रव्य अपटेक करणारे जीवाणू असतात, त्यासोबत पाचशे ग्राम ह्युमिक ॲसिड, पाचशे ग्राम फुलविक ॲसिड, पाचशे ग्राम सीवीड आणि पाचशे ग्राम अमिनो ॲसिड हे एकत्र दिल्यास जमिनीचे पोषण मूल्य टिकून राहते आणि अपटेकसुद्धा संतुलित होते. म्हणजेच बेसल डोस काय द्यायचा, नियमित आठवड्यात फवारणी काय करायची, त्यामध्ये दोन पर्याय आहेत ते मी तुम्हाला सांगितले. तसेच महिन्यातून एकदा पिकांच्या अन्नद्रव्याकरता काय द्यायचं, महिन्यातून एकदा जमिनीतून येणाऱ्या किडी आणि बुरशीजन्य आजार यांचे नियंत्रण करण्याकरता काय करायचे तेही मी तुम्हाला सांगितले.
या व्यतिरिक्त समजा इमर्जन्सी एखादी कीड इकॉनॉमिक थ्रेशोल्डपेक्षा जास्त वाढत असेल तर एखादं केमिकलयुक्त कीटकनाशक तुम्ही वापरू शकता. बुरशीजन्य आजारांकरिता मी सांगितलेले जैविक बुरशीनाशकांनी तुम्हाला नक्की रासायनिक बुरशीनाशकांची गरज पडणार नाही. त्यामुळे या उपलब्ध जैविक कीटकनाशक आणि बुरशीनाशक यांचा भरपूर वापर करा. पीक रासायनिक कीटकनाशक आणि बुरशीनाशकांपेक्षा अधिक सुदृढ राहील, पैसे सुद्धा कमी लागतील, स्वतःचं आरोग्य सुधारेल, निसर्गाचं संतुलन सुद्धा राखल्या जाईल, मित्रकिडी आपोआप वाढतील, मित्र सूक्ष्मजीव जमिनीमध्ये आपोआप वाढतील आणि जमीन उत्तम देण्याच्या क्षमतेत आपोआप येईल. या सर्व निविष्ठा आमच्याकडे उपलब्ध आहे. तुम्ही नाशिक जिल्ह्यातील असाल तर नक्कीच आमच्या कृषी विकास बीज भांडार या संस्थेत या. तुम्हाला सर्व निविष्ठांची उपलब्धता करून दिली जाईल. तसेच त्याचा वापर कसा करायचा हे सुद्धा समजावून सांगितले जाईल. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि शेतकरी बांधवांमध्ये शेअर करा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायचे विसरू नका. मी महेंद्र शिवाजीराव सराफ, कृषी विकास बीज भांडार या संस्थेचा प्रतिनिधी. आपण संपूर्ण व्हिडिओ बघितला त्याबद्दल आपले आभार मानतो. धन्यवाद.